जन्म पृथ्वीवर राहणाऱ्या मनुष्य प्राण्यांसाठी अन्नाची व्यवस्था करण्याकरता झाला आहे. मित्रांनो, मी एक शेतकरी आहे आणि ही माझी आत्मकथा आहे. माझे जीवन इतरांपेक्षा कठीण आहे, पण तरीही मी लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधून खुश राहण्याचा प्रयत्न करतो. इतर लोकांपेक्षा मला सकाळी लवकर उठून शेतात जावे लागते. माझे शेत फक्त एक जमिनीचा तुकडा नसून माझ्यासाठी सर्व काही आहे आणि माझ्या शेताशिवाय मी एक क्षणही जीवन जगू शकत नाही. ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांचे पालनपोषण करतात, त्याच पद्धतीने मी शेताची मशागत करून त्याला सुपीक करतो. माझे अर्ध्यापेक्षा जास्त जीवन शेतात जाते. दिवस रात्र शेतात राबून धान्य उगवणे हेच माझे काम आहे. शेतकरी बनणे सोपे नाही मित्रांनो. एका शेतकऱ्याचे जीवन खूप साऱ्या कष्टांनी भरलेले असते. माझ्या शेताच्या कार्यात माझे बैल देखील खूप मदत करतात. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतातच काम करतो. दिवसभर उन्हात चालल्याने माझ्या पायाला जमिनीप्रमाणे तडे पडून जातात, पण मला या गोष्टीची अजिबात चिंता नाही, कारण मला माहीत आहे की माझ्या एक एक कष्टाचे फळ माझ्या जीवनात आनंद निर्माण करणारे आहे. मित्रांनो, कडाक्याच्या थंडीच्या दिवसात तुम्ही मस्तपैकी अंथरूण पांघरून झोपून जाता, पण मला थंडीच्या रात्री शेतात जाऊन पिकाचे रक्षण व पिकाला पाणी द्यावे लागते. जास्त काम केल्यामुळे कधीकधी तर मला ताप पण येतो. आधीच्या काळात परिस्थिती खूप चांगली होती, कारण तेव्हा महागाई पण कमी होती. मला दोन वेळचे अन्न मिळून जात होते. पण आजच्या काळात माझी परिस्थिती खूप खालावली आहे. आज शेतात लावण्यासाठी लागणाऱ्या बीचे भाव वाढले आहे. अशामध्ये मला कोणाकडून तरी पैसे उसने घ्यावे लागतात. पावसाचे येण्याआधी मी शेतात बी लावून देतो. त्यानंतर दररोज शेतात जाऊन मला काम व रक्षण करावे लागते. पिकांना वाढण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, म्हणून मी पावसाची वाट बघत बसतो. पण माझं नशीब खूप खराब आहे. कधी कधी जोरदार पाऊस येऊन जातो तर कधी कधी पाऊसच येत नाही. माझ्या सर्व पिकांचे खूप नुकसान होते. सर्व पीक वाया जातात. मी कर्जबाजारी होतो. माझ्या कुटुंबांचे पालनपोषण करणे कठीण होऊन जाते. पण मी कोणीतरी मदत करेल या आशेवर बसून राहत नाही. परत एकदा मी मेहनतीला लागतो. मग तो दिवस पण उजाडतो जेव्हा माझ्या कष्टाचे फळ मला मिळते आणि माझे शेत पुन्हा एकदा पिकांनी बहरून जाते. या पिकाला पाहून माझ्या मनातील आनंद गगनात मावेनासा होतो. जगभरातील लोक मला अन्नदाता म्हणतात, पण ही गोष्ट खूप दुःखद आहे की जेव्हा माझ्यावर संकट येते तेव्हा कोणीही मदतीला पुढे येत नाही. माझ्यासारखे कित्येक शेतकरी जीवनाला कंटाळून आत्महत्या करून टाकतात. संकटात मी मेहनत करायला मागे पुढे पाहत नाही. शेताची मी ईश्वर म्हणून पूजा करतो. माझी फक्त इच्छा एकच आहे की माझ्या कठीण काळात सरकार तसेच तुमच्यासारखे लोकांनी माझ्या पाठीशी उभे राहावे आणि माझ्या पिकांना चांगला बाजारभाव भेटावा, हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि ती तुम्ही नक्कीच पूर्ण कराल, मला खात्री आहे. तर माझी ही आत्मकथा ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.